नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र गौरव रथयात्रा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा जिल्ह्यातून आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेची सुरुवात 28 एप्रिल 2025 ला सकाळी 10 वाजून 30 मिनिटे वाजता रामटेक बस स्थानकापासून ते गड मंदिर रामटेक रॅली काढून गौरव रथाची सुरुवात झाली. nagpur ग्रामीणमधील रामटेक गड मंदिरावरील प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून माती व अंबाळा तलाव येथील पवित्र जल घेऊन nagpur जिल्ह्यातून हा रथ मुंबईकडे वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथून रवाना होईल. सेवाग्राम येथे nagpur जिल्ह्यातील व पूर्व विदर्भातून भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, nagpur येथून पवित्र स्थळावरून आणलेली माती व जल वेरायटी चौक nagpur येथे महात्मा गांधींच्या पुतळ्यापुढे सर्व जिल्ह्यातून आलेले पवित्र जल व माती एकत्र करून मुंबई येथे समारोपीय कार्यक्रमात पोहोचवण्यात येईल. पक्षातर्फे येत्या 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात येत आहे. येत्या भव्य महोत्सवाच्या निमित्तानेच आयोजित या रथयात्रेत महामानवांचे, महापुरुषांचे वास्तव्य लाभलेल्या, महान व्यक्तींच्या कार्याने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांतून वैशिष्ट्यपूर्ण नद्या आणि संगम येथील पाणी आणि माती आणून हे मंगल कलश एकत्र आणले जाणार आहे. महाराष्ट्राच्या विविध भागांतून आजपासून 1 मे पर्यंत हे सर्व मंगल कलश मुंबईत आणले जातील. यासाठी सुरू होत असलेल्या रथयात्रेचा नियोजनासंबंधी जिल्ह्यातील सर्व जिल्हाध्यक्ष, nagpur ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय शिवराज बाबा गुजर साहेब, nagpur युवा जिल्हा अध्यक्ष, रामटेक विधानसभा अध्यक्ष अरविंदजी अंबागडे व सर्व विधानसभा अध्यक्ष, महिला आघाडी व सर्व सेलचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. indianews28 करिता दिनेश काडेकर, रामटेक.
भाऊ, काय प्रयोजन आहे यात्रेचं, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र राज्यातर्फे, महाराष्ट्र प्रदेशतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 मे हा जो महाराष्ट्र दिन आहे त्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात हा गौरव रथ फिरवला जात आहे. आणि याचं मुख्य असं कारण की 1 मे हा आपला हुतात्मा जो दिन आहे, 1 मे महाराष्ट्र दिन आहे, त्या दिवशी लोक, शासकीय लोक सुट्ट्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जातात, परंतु खरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा विचार केला की खरी श्रद्धांजली जर ह्या महापुरुषांना आणि जे हुतात्मा झालेले आहेत या लोकांना जर व्हायची आहे तर या महाराष्ट्रातले जे प्रमुख स्थळ आहेत, जे प्रमुख नद्या आहेत की जे आणि प्रमुख गडकिल्ले आहेत की जिथं छत्रपती शिवाजी महाराजांसारखं तिथं वास्तव्य राहिलेलं आहे. आज आम्ही रामटेकमध्ये nagpur जिल्हा ग्रामीणच्या वतीनं रामटेकमध्ये गड मंदिरावर आपले प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शानं झालेल्या या पावनभूमीमधून आम्ही इथनं माती घेऊन जाणार आहे. प्रभू रामचंद्राच्या पायथ्याशी ती माती घेऊन जाणार आणि तसेच आंबाळा तलावाचं जे पवित्र जल आहे ते देखील आम्ही आमच्या कलशामध्ये घेणार आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्रामीणच्या वतीनं हे सर्व जे जल आहे हे आम्ही आता दुपारनंतर आम्ही दीक्षाभूमी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमीची माती घेऊन ही आम्ही सेवाग्राम मार्गे वर्ध्याला पाठवणार आहे आणि वर्धा मार्गे ती मुंबई येथे 1 तारखेला हुतात्मा स्मारकाजवळ ही सर्व महाराष्ट्रातून आलेली माती एकत्र करून आम्ही तिथं खरी श्रद्धांजली आम्ही वाहणार आहे.